मग अनन्य राहणं म्हणजे नेमकं काय, तर याचं विश्लेषण स्पष्टीकरण या दहाव्या सूत्रामध्ये <clears throat> नारदांनी केलेलं आहे. सांगतायत अन्याश्रयाणाम त्यागो अनन्यता, अन्य आश्रयाचा पूर्ण रूपाने त्यागच करणं म्हणजे अनन्यता, असा अनन्य शब्दाचा अर्थ आहे. न अन्यः इति अनन्यः, न अन्यः आश्रयः विषयः वा यस्य सः अनन्यः, तस्य भावः अनन्यता. अनन्यता म्हणजे काय की परमात्म्याला किंवा भक्तीला सोडून अन्य कोणाचाही आश्रय न घेणं आणि अन्य कोणालाही आपल्या <clears throat> मनबुद्धी चित्ताचा विषय न करणं, याला म्हणायचं अनन्य. आश्रय एकच परमात्मा, विषय एकच परमात्मा, एक विषय तो सकळांचा हरी, त्याच्या आवडीने आवडी इतरी. किंवा तुकोबाराय सांगतात विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, याला म्हणायचं अनन्यता. परमात्म्याच्या विरोधी जे आहेत त्यांच्यापैकी काहीही अंतःकरणामध्ये न आवडणं, फक्त परमात्मा किंवा परमात्म्याला मानणारे जे संत भक्त असतात त्यांच्याविषयी अंतःकरणामध्ये आवड असणं, इसी का नाम अनन्यता है. किंवा दुसऱ्याचा आश्रय न घेणं. संतांनी दुसऱ्याचा आश्रयच घेतला नाही. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी असे भक्तांचे चार प्रकार गीतेमध्ये केले. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती सुकृतिनोर्जुन, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. चार भक्त भगवंताची भक्ती करणारे आहेत. यांच्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे याचा विचार करताना परमात्मा सांगतात हे सगळे श्रेष्ठ आहेत. उदारा सर्व एवैते, हे सगळे श्रेष्ठ आहेत. पण ज्ञानी त्वात्मैव मे मतम, जो शेवटचा ज्ञानी भक्त आहे तो मात्र माझा आत्माच आहे, माझं स्वरूपच आहे, असं परमात्मा बोलतात.
का बरं? त्याचं कारण सांगताना ज्ञानोबारायांनी चिंतन केलंय. माऊली म्हणतात आर्त ही भक्तच आहे, त्यानं विषय भगवंताला केला, आश्रय भगवंताला केलाय, पण त्याचा विषय भगवंत नाही. आश्रय भगवंत आहे पण विषय काय? आर्त तो आरतीचे निव्याजे. आर्त भक्तच आहे, त्यानं भगवंताचाच आश्रय केलाय दुःखातून मुक्त होण्यासाठी. काहीतरी संकट आलं की देवाला हाक मारायची, असा भक्त म्हणजे आर्त भक्त. आश्रय भगवंताचा घेतो पण विषय दुःखातून मुक्त होणं, संकटातून सुटणं. गजेंद्र आर्त भक्त आहे, द्रौपदी आर्त भक्त आहे. कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला. द्रौपदी देवालाच हाक मारते ना, आश्रय भगवंताचाच घेतला, पण विषय काय? देवा या संकटातून मुक्त कर. विषय दुसरा आहे. पुढचा भक्त आहे अर्थार्थी. तिजेनी इच्छिजे अर्थसिद्धी. अर्थार्थी भक्ताला इच्छिजे, त्याला इच्छा एक आहे, कोणती? अर्थ. राज्य मिळावं, संपत्ती मिळावी, धन, पैसा, संसारिक ऐश्वर्य मिळवण्याच्या हेतूने जो भगवंताची भक्ती करतो तो अर्थार्थी भक्त. या अर्थार्थी भक्ताने सुद्धा आश्रय भगवंताचा केला, पण विषय धनाला केलं, पैशाला केलं. श्रेष्ठ तर आहे, पण परमात्मा माझा आत्माच आहे असं त्याला म्हणत नाहीत. दुसरा आणखी कोण आहे? जिज्ञासू तो जाणावया लागी भजे. जो जिज्ञासू भक्त आहे तोही भगवंताची भक्ती करतो, भजे, पण कशासाठी? जाणावया लागी म्हणजे ज्ञानासाठी. मोक्षप्राप्तीचं जे ज्ञान आहे, ब्रह्माहमस्मी ज्ञान, ते ज्ञान प्राप्त करण्याकरिता भगवंताची भक्ती करतो तो जिज्ञासू भक्त. विभीषण वगैरे अर्थार्थी भक्त आहेत. नामदेवरायांनी म्हटले विभीषण तो महामूर्ख जाणा, अर्थात अधिकार तो त्यांचा आहे. ध्रुव असेल अर्थार्थी भक्त आहे. तो वना गेला याची लागी, जे पितयाचे बैसावया उत्संगी, की तो चंद्र सूर्या परिसजगी श्लाघ्यू केला.
वना गेला ना कोण? ध्रुव. पण कशासाठी भक्ती केली, तप केलं, कशासाठी? पितयाचे बैसावया उत्संगी, बापाची मांडी पाहिजे होती. आता देव उदार आहे, त्यामुळे थोड्यासाठी फार देऊ जाणे हा देवाचा स्वभाव असल्यामुळे देवानं बापाची मांडी तर दिलीच, अर्थात सिंहासन दिलं, राज्य दिलं, पण आढळपदी बाळ बैसविला धुरू क्षीराचा सागरू उपमन्या. हे अर्थार्थी भक्त म्हटलं गेलं यांना. अर्जुन, उद्धव हे जिज्ञासू भक्त आहेत. अर्जुनानेही भक्ती केली, पण कशासाठी? राज्य मिळवण्यासाठी. पहिला अध्याय बघा, अर्जुन म्हणतो नको न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानि च किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा. न कांक्षे विजयम, देवा मला विजयाची आकांक्षा नाही. न राज्यम, मला राज्याची आकांक्षा नाही. किम नो राज्येन, देवा आम्हाला राज्य मिळवून काय करायचंय, आम्हाला तू पाहिजेस. आम्ही जोपर्यंत वनवासात होतो, संकटात होतो, तोपर्यंत तू आमच्या बरोबर होतास. आता हे युद्ध करून जर आमच्याकडून पाप घडलं तर तू आमच्यापासून दूर जाशील. मज जोडीलाशी तू हातीचा दुरी होसी, आणि म्हणून देवा मला हे राज्य नको. असं जर अर्जुन म्हणत असेल तर अर्जुनाचं हे वैराग्य आहे. राज्यासाठी देवाची भक्ती तो करतच नाही. गुरु न हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुं भैक्षमपि ह लोके हत्वार्थ कामांस्तु गुरु निहैव भुंजीय भोगान रुधिर प्रतिग्धान. देवा ह्या माझ्या गुरूंना मारून नष्ट करून, माझ्या सर्व नातलगांना मारून राज्य मिळवण्यापेक्षा भिक्षा मागितलेली बरे, पण त्यांच्या रक्तानं माखलेले हे जे राज्याचे भोग आहेत ना, मला नको आहेत. ही वृत्ती अर्जुनाची आहे. अर्जुन विरक्त आहे, विरक्त. म्हणून माऊलींचा आवडता भक्त कोण असेल तर अर्जुन आहे. माऊलींनी अर्जुनाचं कितीतरी वर्णन केलंय ज्ञानेश्वरीमध्ये. भक्तराज किरीटी परिसतासे, अर्जुनाला भक्तराज म्हणतात माऊली. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा, म्हणून घोटू भरो पाहे एक सरा आघवे याचा. श्रीकृष्णाची वचनं म्हणजे सागर आहे आणि या सागराला पिणारा, पिऊन टाकणारा, प्राशन करणारा दुसरा अगस्ती म्हणजे अर्जुन आहे. एवढं वर्णन अर्जुनाचं केलेलं आहे. तू प्रेमाचा पुतळा, मैत्रियेची भक्तीचा जिव्हाळा, मैत्रियेची चितकळा धनुर्धरा. अर्जुन प्रेमाचा पुतळा आहे, मै मैत्रियेची चितकळा आहे, भक्तीचा जिव्हाळा आहे. हे सगळं वर्णन माऊलींनी अर्जुनाचं का केलं? कारण अर्जुनाला दुसरं काहीच नको आहे, ज्ञान पाहिजे. ज्ञान दे म्हणतो अर्जुन, शिष्य होतो कृष्णाचा. नहि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम अवाप्य भूमा वसपत्नमृद्धम राज्यम सुराणामपि चाधिपत्यम. माझ्या अंतःकरणामध्ये जो शोक निर्माण झालाय ना देवा, हा शोक तुझ्या वाक्या वाचून जाणार नाही. जो शोक उपनलासे मनी, तो तुझिया वाक्या वाचूनी न जाय अनिके सकळ कुळ देखोनी. जो शोक उपजलासे मनी, देवा तुझ्याशिवाय त्वदन्य संशयस्यास्य छेत्ता नह्योपपद्यते. देवा माझा संशय तुझ्याशिवाय दुसरा कोणी दूर करणारा नाही आहे. मला ज्ञान दे, मला खरं सांग, मी काय करू सांग, मला ज्ञान दे. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेताः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम. कार्पण्य दोषोपहत स्वभावः. देवा मी then झालेलो आहे. या शोकामुळं माझे इंद्रिय, माझं मन शुष्क व्हायला लागलंय. माझं कल्याण कोणत्या मार्गाला जाण्यामध्ये आहे मला कळत नाही. न च श्रेयः अनुपश्यामि ते शिष्यः शिष्यः ते अहम, मी तुझा शिष्य होतो देवा, माम शाधी, मला उपदेश कर. अर्थात अर्जुन हा शिष्य भावानं आल्यावर मग भगवंताने उपदेश केलाय. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासु न गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. ज्ञानाचा उपदेश, कर्माचा उपदेश, धर्माचा उपदेश, उपासना, भक्ती, योग हा संपूर्ण उपदेश मग गीतेमध्ये भगवंताने केला. अर्जुन हा जिज्ञासू भक्त आहे. आणि चौथा जो भक्त आहे तो ज्ञानी भक्त आहे. आता बघा, आर्त दुःखातून मुक्त होण्यासाठी भक्ती करतो, आश्रय भगवंताचा, विषय दुःखातून मुक्तता. जिज्ञासू ज्ञानासाठी भजन करणारा, आश आश्रय परमात्म्याचा केला, विषय ज्ञान. अर्थार्थी आश्रय भगवंताला केलं पण विषय अर्थाला केला.
पण यांच्याविषयीची अनन्यता शास्त्रात नाही सांगितली. परमात्मा म्हणतात ज्ञानी त्वात्मैव मे मतम. ज्ञानी म्हणजे माझा आत्माच आहे, माझं स्वरूपच आहे. तस्याहं न प्रणश्यामि सच मे न प्रणश्यति. तो मला कधी विसरत नाही, मी त्याला कधी विसरत नाही. अर्जुना आम्हा तया परस्परी बाहिरी नामाची चांतरे, वाचुनी आतुवट वस्तू विचारे मी ते चिते. अर्जुना वरवर फक्त त्याचं नाव वेगळं, माझं नाव वेगळं, त्याचं शरीर वेगळं, माझं शरीर वेगळं, पण खरं सांगू का, आतून जर पाहिलं तर मी तेच आहे, ते मीच आहे. एवढं आमचं ऐक्य झालेलं आहे. आणि हा माझा सर्वात प्रिय असणारा भक्त आहे, ज्ञानी भक्त. का? त्याचं कारण असं आहे की ज्ञानी भक्ताचा आश्रय ही परमात्मा आहे आणि ज्ञानी भक्ताचा विषय सुद्धा परमात्मा आहे. नाही अनेक प्रमाण तन धन तृणजन, काही नाही, फक्त परमात्मा, फक्त परमात्मा, फक्त देव. देव सोडून दुसरं धन नको. दुःखातून मुक्त कर असंही कधी संत म्हणत नाहीत. खरा भक्त देवाला म्हणत नाही मला दुःखातून या संकटातून मुक्त कर, माझ्या माझ्यावर वाईट दिवस येऊ देऊ नको. तुकोबारायांवर किती वाईट दिवस आले, पण तुकोबाराय कधी म्हणले देवाला या दारिद्र्यातून मला मुक्त कर, थोडा पैसा दे बाबा? नाही. उलट बरे झाले देवा निघाले दिवाळे. देवा जसं ठेवायचंय तसं ठेव, जशी अवस्था द्यायची तशी अवस्था परिस्थिती आम्हाला दे, काही अडचण नाही, फक्त एवढं आहे तुझं प्रेम दे. मज भाव प्रेम देई प्रीती. काय मागितलं? प्रेम प्रीती हे मागितलं, धन मागितलं नाही, ज्ञानही मागितलं नाही. नको ब्रह्मज्ञान, आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐशे करी. काहीच मागत नाहीत ज्ञान तुकोबाराय, ज्ञानोबाराय देवाकडं. मागितलं तर प्रेमा भक्ती मागता. याला म्हटलं जातं अनन्यता, ज्याचा आश्रय ही परमात्मा आहे आणि ज्याचा विषय सुद्धा परमात्मा, त्याला म्हणायचं अनन्य. दोन्ही पाहिजे. काही लोकांनी आश्रय करत असताना कुणाचा केला? ज्ञानाचा आश्रय केला. नारद महर्षी सांगतायत अन्य आश्रयाणाम त्यागः अनन्यता. अन्य अन्य म्हणजे परमात्मा सोडून, भक्ती सोडून अन्य आश्रयाचा पूर्ण त्यागच करणं म्हणजे अनन्यता. आता कोणी कोणी कोणा कोणाचा आश्रय केला बघा. जिज्ञासू जो असतो ना, ज्ञान आता सांगितला तो भक्त, त्यानं ज्ञानाचा आश्रय केलेला आहे.
त्याचं चिंतन काय सुरू असतं? अद्वितीय परमात्मा, सर्वत्र परमात्माच आहे, परमात्म्याला सोडून दुसरी कोणती जगामध्ये सत्ता नाही, परमात्मा अविनाशी आहे, देश काल परिच्छेद रहित आहे, परिपूर्ण आहे, अनंत आहे, अद्वितीय आहे, आनंदरूप आहे, ज्ञानघन आहे, चिद्घन आहे, सत्स्वरूप आहे, त्रिकाला बाधित आहे, परमात्माच सर्व आहे असं चिंतन करतो. परमात्म्याला परमात्म्याच्या अशा ज्ञानाचा आश्रय घेतो. एक जण तो जिज्ञासू आहे, ज्ञानाचं चिंतन करणारा भक्त आहे, त्याला संसार दिसतच नाही. जन नोहे हा अवघा जनार्दन, त्याचं चिंतन काय? धवळले जगदाकार अंधार तो निरसला, देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले. त्याला दोष नाही, गुण नाही, सगळं जग म्हणजे देव आहे. एकनाथ महाराजांनी संध्या लिहित असताना सांगितलंय, झाली संध्या संदेह माझा गेला. त्याच्या शेवटच्या चरणामध्ये नाथबाबांनी असं खूप गोड चिंतन केलंय. त्या भक्तासाठी त्याची अनुभूती काय? त्यानं सगळी त्याची कर्म ब्रह्मार्पण होतात आणि त्याचे त्याला जग राहत नाही, जन राहत नाही, जनार्दन शिल्लक राहतं. काय सगळी कर्मे झाली ते ब्रह्मार्पण, जन नोहे अवघा हा जनार्दन, हा त्याचा अनुभव आहे. किंवा तुकोबाराय सांगतात, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. याला म्हणायचं अनन्यता, सर्वत्र परमात्मा दर्शन करतो. हा ज्ञानी अनन्य आहे, अनन्य आहे पण हा कोण आहे? ज्ञानी आहे. ही ज्ञानातली अनन्यता झाली. भक्ताची अनन्यता सुद्धा अशी नसते, थोडी वेगळी आहे भक्ताची अनन्यता. बघा आणखी सांगतो, कोणी कोणी कोणाचा आश्रय घेतला, कसा घेतला. काही लोकांनी <clears throat> धनाचा आश्रय घेतलेला आहे जगामध्ये, काहींनी ज्ञानाचा घेतला, काहींनी धनाचा आश्रय घेतलेला आहे.
त्यांना वाटतं की आपल्याला जी इच्छा आहे ती धनानेच पूर्ण होईल. त्याला धनमद म्हणतात आणि धनाने उन्मत्त अशा प्रकारचे ते होत असतात. त्यांना असं वाटतं की धनानेच आम्ही परमार्थही करू आणि धनानेच आम्ही देवालाही प्रसन्न करू. धनावर मोठा त्यांचा विश्वास, पैशाशिवाय काय होतं म्हणतात. एक भक्त होता, भगवंताची पूजा करायचा, पण धनाचा मद होता त्याला, श्रीमंत होता. <clears throat> देवाची पूजा सामग्री सगळी झाल्याच्या नंतर जे निर्माल्य असतात परमात्म्याची, ती फुलं वगैरे सगळी एका चांदीच्या ताटलीमध्ये ते घेतले आणि गंगेमध्ये समर्पित करण्यासाठी तो निघाला. कारण देवाचे जे निर्माल्य असतात, तुळशी वगैरे, ते कुठेही असे टाकायचे नसतात. तिथून तर मग शिवमहिम्न स्तोत्र निर्माण झाले पुष्पदंत यांचं. चुकून त्यांच्याकडून ती भगवंताची तुळशी दळ निर्मा निर्माल्य पुष्प वगैरे देवाला वाहिले, तुडवल्या गेले, त्याचं उल्लंघन झालं आणि त्यांच्याकडं जी शक्ती होती अंतर्धान होण्याची पुष्पदंताची, ती नष्ट झाली. आणि ती पुन्हा प्राप्त करण्यासाठी त्याने जे स्तोत्र लिहिले त्याला शिवमहिम्न स्तोत्र म्हणतात. म्हणून भगवंताची निर्माल्य अशी कुठेही टाकायची नसतात, त्याला गंगेमध्ये समर्पित करायचा. तो भक्त निघाला, ते निर्माल्य घेतले एका पात्रामध्ये, ते चांदीचं पात्र होतं. गंगेमध्ये निर्माल्य टाकताना त्यानं ते पात्रही टाकून दिलं. जवळ असणारा त्याच्या एक सेवक होता सोबत, त्यांना सांगितलं, म्हणे महाराज <clears throat> आपण चांदीचं हे पात्रही टाकून दिलं गंगेमध्ये निर्माल्याबरोबर, असं का केलं? ते नव्हतं टाकायला पाहिजे. त्यानं एक क्षणही न जाऊ देता उत्तर दिलं की असले चांदीचे पात्र हजार घेईन म्हटला. म्हणजे काय, देवावर उपकार करतो तो, चांदीचं पात्र समर्पित करून गंगेला ते फुलं समर्पित करून. त्याच्या मनामध्ये धनाचा मद आहे. असा भक्त देवाला आवडत नाही. धनानेच परमार्थ करण्याची इच्छा असते काही लोकांची. धन असेल तरच मोठे मोठे उत्सव वगैरे करायचे आणि त्याद्वारा मग असं समजायचं की आम्ही एवढा मोठा उत्सव केला, आम्ही परमात्म्याची मोठी भक्ती केली. त्या धनावर विश्वास, धनाने भक्ती होत नसते. वित्तेन ना असते अमृतस्य आशा, याज्ञवल्क्यांनी सांगितले आपल्या पत्नीला जाता जाता संन्यास घ्यायला जात असताना सांगितले की अमृतत्वाचे या धनाच्या द्वारा आशाही करू नको, नसतं प्राप्त होत.
म्हणून धनाचा आश्रय म्हणजे जडाचा आश्रय आहे. त्या धनाला ज्याने निर्माण केलं त्याचा आश्रय करा. त्या धनीचा आश्रय केला, धनवानाचा आश्रय करावा केला तर धनाचा आश्रय करून काय उपयोग आहे? म्हणून सगळं धन कोणाचं आहे खऱ्या अर्थानं? देवाचं आहे. म्हणून धन निर्माण करणाऱ्या देवाचा आश्रय करावा, धनाचा आश्रय करू नये. स्वामीजींनी असं उदाहरण दिलंय, म्हटले एक आपल्या भारतातील विद्वान परदेशामध्ये गेले आणि त्यांना विचारलं की तुमच्या देशाची विशेषता काय? त्यांनी उत्तर दिलेलं आहे की आमच्या देशाचे वैशिष्ट्य हे भारत देशाचं की आमच्या देशामध्ये असे काही लोक आहेत की जिन्हें धन से खरीदा नहीं जा सकता, पैशानं त्यांना विकत नाही घेता येत, असे काही साधू संत महात्मे आहेत. हे आमच्या देशाचं वैशिष्ट्य आहे. एकदा म्हणे काय झालं, अमेरिकेला त्या काळामध्ये असणारे सुप्रतिष्ठित विद्वान श्रीमन नारायण अग्रवाल हे गेले आणि अमेरिकेतील त्या लोकांनी त्यांच्यासमोर एक रोबोट ठेवला. अर्थात मनुष्यासारखं त्या आकाराचं ते यंत्र ठेवलं समोर, माणसासारखं ते बोलायला लागलं, चालायला लागलं, काय हातामध्ये घेणं वगैरे ते रोबोट ते सगळं दाखवलं त्यांना. आणि तिथल्या लोकांनी विचारलं म्हणे <clears throat> आपण या यंत्राला बघून आमच्या देशाविषयी काही वर्णन करू इच्छिता का? या रोबोटला बघून आमच्या देशाविषयी तुमची राय काय? असं विचारल्याच्या नंतर त्या श्रीमन नारायणजींनी असं सांगितलं म्हणे, ते म्हटले की आपल्या देशामध्ये असं एक यंत्र आहे आणि म्हणून हा तुमचा देश महान आहे असं मला म्हणायचं नाही, मी म्हणू शकत नाही. तर माझं म्हणणं असं आहे की आपल्या देशामध्ये असं यंत्र बनवणारं मस्तिष्क आहे म्हणून आपला देश महान आहे. धनाला श्रेष्ठ समजू नका, यंत्राला श्रेष्ठ समजू नका, त्याला निर्माण करणारा श्रेष्ठ आहे. तिकडं दृष्टी आपली असली पाहिजे. एखादा बगीचा असतो, सुंदर आहे, लोक त्या बगीच्यामध्ये फिरायला जातात, कंटाळवाणं झालं, कधी करमत नसेल वगैरे, अलीकडे बरेच लोक त्या बागेमध्ये फिरण्यासाठी जातात. मग तिथं गेल्याच्या नंतर कोणी त्या बागेमध्ये बागेमध्ये असणारी फुलं पाहतं, वा काय सुंदर फुलं आहेत. कोणी तिथली हराळी बघतं, मऊ मऊ असणारं ते गवत, तिथली कोणी झाडं बघतं, तिथली कोणी शोभा बघतं, वेगवेगळ्या प्रकारचं तिथलं ती रचना सगळेजण त्या बागेमध्ये बघून आनंद घेत असतात, त्या निसर्गाचा, त्या बागेचा आनंद घेतात. पण एखादाच कोणीतरी असा असतो की तो विचार करतो की ही बाग इतकी सुंदर आहे, ही बाग बनवणारा कोण असेल?
त्याचं दर्शन करावं, तो कोण आहे, त्याचं नाव काय, याचा विचार करणारा कोणीतरीच एखादा त्या बागेमध्ये असतो. तसं हे सारं जग म्हणजे भगवंताची बाग आहे आणि या बागेमध्ये आपण सगळेजण फिरायला आलोय, फिरतोय. चौऱ्याऐंशी लक्ष येऊन फिरता दुःख भोगिले. आपण या बागेमध्ये फिरतोय सगळे अनेक जन्मामध्ये. आपण ह्या बागेतच रमून गेलो, संसाराच्या जगाच्या बागेमध्ये आपण रमून गेलेलो आहे. पण एखादाच भक्त असतो, संत महात्मा असतो की तो विचार करतो, जिसकी रचना इतनी सुंदर तो कितना सुंदर होगा. ज्यानं हे विश्व निर्माण केलं, ही बाग निर्माण केली, या विश्वाचा निर्माता परमात्मा किती सुंदर असेल, असा विचार करणारा एखादाच भक्त या जगामध्ये असतो. समजतंय ना? कोणी धनाचा आश्रय घेतं, कोणी ज्ञानाचा आश्रय घेतं, भक्त मात्र असा कोणाचाही आश्रय घेत नाही. या जगाला निर्माण करणाऱ्या भगवंताचाच फक्त आश्रय घेतो, त्याला भक्त म्हणतात, त्याला अनन्यता असं म्हटलेलं आहे. अन्य आश्रयाणाम त्यागः अनन्यता, असा अन्य आश्रयाचा पूर्ण त्याग करून फक्त परमात्म्याचाच आश्रय घेणं याला अनन्यता म्हणतात. आणखीही काही जण आहेत की कोणी कर्माचा आश्रय घेतं, कोणी अन्य अन्य देवतांचा आश्रय घेतं, कोणी आपल्या बलाचा आश्रय घेतं, कोणी आपल्या लोकांचा जीवांचा आश्रय घेतं, परंतु भक्त कोणाचाही आश्रय घेत नाही, फक्त भगवंताचाच आश्रय जगामध्ये घेतो. म्हणून परमात्मा त्याचाच फक्त उद्धार करत असतो. याला अनन्य भक्ती असं म्हटलेलं आहे. अन्याश्रयाणाम त्यागः अनन्यता. बाकीचा विषय उद्या बघू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.